सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सालबर्डी म्हणजे सह्याद्री पर्वतावर विराज तिथं राहा तिथं वास्तव्यात होते. परंतु सालबर्डीमध्ये वास्तव्य करत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एका झाडाखाली निवांत बसले होते. बसले असल्या कारणानं तिथे सर्वज्ञ श्री चक्रधर बसले होते. त्यानंतर शिकारी आले. शिकाऱ्यांसोबत दोन त्यांचे कुत्रे होते. कुत्रे आल्यानंतर कुत्रे आले धावत धावत त्यांच्या समोर एक ससा पण होता. मग सशाला पकडण्यासाठी ते कुत्रे आतूनच प्रयत्न करत होते आणि शिकारी त्यांच्या पाठीमागे धावत होते. मग शिकारी जेव्हा पाठीमागे धावत होते, धावत धावत तो ससा जो होता तो सर्वज्ञ श्री चक्र स्वामींच्या मांडीखाली अलगद जाऊन बसला. अलगद जाऊन बसल्यानंतर त्यांना एक सशाला एक असं वाटलं की आपण सुरक्षित ठिकाणी आहोत. आपल्याला जसं आईजवळ सुरक्षित ठिकाण वाटतं त्याचप्रमाणे सशाला सुद्धा सुरक्षित वाटलं. मग ससा सुरक्षित असल्या कारणाने सशाला काहीच वाटलं नाही की आपण आता सुरक्षित आहोत, आपल्याला कोणाचीही भीती नाही. मग भीती नसल्या कारणानं मग ते पारधी आले, ते जे शिकारी होते ते आले. शिकारी आल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना विचारलं की बाबा हो, हा आमचा शर्यतीचा ससा आहे, आम्हाला द्या. स्वामींना विनवणी केली, आम्हाला द्या. स्वामी म्हणाले, अहो हा ससा तुमचं काही खातो का, तुमचं पितो का? नाही. हा जंगलातील म्हणजे निसर्गा निसर्गातील झाडे असतील, वेले असतील किंवा पाणी असेल, नदीतील पाणी पितो, झाडे गवत खातो, तुम्हाला त्रास आहे का यापासून? नाही, मुळीच नाही. मग सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी सांगितलं, त्या शिकाऱ्याने सुद्धा मान्य केलं की स्वामी सांगतात हे बरोबर आहे. मग त्यांनी सांगितलं, अहो आमचा शर्यतीचा ससा आहे, आम्हाला तो भेटलाच पाहिजे. नाही म्हणे, आम्ही आता देणार नाही. मग त्यांनी स्वामींनी हे वचन बोललं गेले, सूत्र बोललं गेलं, येथ शरण आल्या काही मरण असते, म्हणजे आम्हा येथे शरण येतात त्यांना मरण नाही. मग त्याचप्रमाणे सर्वज्ञ चक्र स्वामींनी कृपादृष्टी केली आणि जे शिकारी होते त्यांना पण एक अहिंसा म्हणजे कोणत्याही प्रकारची हिंसा करायची नाही, अहिंसा मानवतावादी बरेचसे आपण शिक्षण दिलं. सर्वज्ञ श्री चक्र स्वामींचा कालखंड हा मोठा आहे, कार्यकाळ मोठा आहे, भरपूर आपल्याला सांगायला गेलं तर भरपूर आहे, परंतु एक थोडक्यात दोन शब्दामध्ये मी तुम्हाला कार्यकाल कसा झाला, काय काय त्याच्या मागे रस्ते काय, स्त्री अत्याचार, जातीयता वगैरे भरपूर नष्ट करण्याचा स्वामींनी प्रयत्न केला. धन्यवाद, तुम्ही बोलण्याची संधी दिली. धन्यवाद.